आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आय.एम.ए.च्या अध्यक्षपदी डॉक्टर विशाल पवार यांची निवड. आरई बागलाण तालुक्यातील आरईचे सुपुत्र व नाशिक शहरातील नामवंत जनरल सर्जन डॉक्टर विशाल केशव पवार यांची इंडियन मेडिकल असोसिएशन नाशिक या प्रथितयश संस्थेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या या निवडीचे आरई ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले आहे, कारण डॉक्टर विशाल पवार हे मूळचे आरई गावचे सुपुत्र आहेत. बागलाण तालुक्यातील आरई या गावाला इंडियन मेडिकल असोसिएशन या प्रथित संस्थेवर अध्यक्षपदाचा प्रथमच बहुमान मिळाला आहे. डॉक्टर विशाल पवार यांची निवड झाल्यानंतर आरई ग्रामस्थांच्या वतीने आरई ग्रामपंचायत कार्यालयात त्यांचा आरई ग्रामपंचायतचे सरपंच दिलीप सोनवणे यांनी सत्कार केला. तसेच माजी सरपंच निंबा निकम, संजय निकम, बागलाण एज्युकेशन इंग्लिश स्कूलचे प्राचार्य संजय निकम, सुधा नाना भामरे, साहेबराव अहिरे आदींनी यावेळी त्यांचा सत्कार केला. या कार्यक्रमास सरपंच दिलीप सोनवणे, माजी उपसरपंच सुनील अहिरे, बाळासाहेब सोनवणे, सुधा नाना भामरे, पोलीस पाटील कारभारी भदाणे, संजय निकम, दगा हरी सोनवणे, रघुनाथ सोनवणे, सुभाष सोनवणे, निंबा निकम, बाळासाहेब सोनवणे, दर्शन पवार, सुरेश अहिरे, साहेबराव अहिरे, सुधाकर पवार, डॉक्टर विशाल पवार यांचे वडील केशव पवार आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.